नमस्कार मित्रांनो, Maharashtracha Pudhari या आपल्या न्यूज चॅनल मध्ये मी अनिल तिवारी आपलं पुनश्च स्वागत करतो. अत्यंत महत्वाची बातमी, बीड मधील आष्टी येथील मराठा समाज बांधवांनी ओबीसीतूनच आरक्षण देण्यात यावं यासाठी ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. यामध्ये बहुसंख्येनं समाज बांधव सहभागी झाला होता. सविस्तर आढावा घेऊ आपल्या प्रतिनिधीकडून.
तहसील कार्यालयावरती आलेला होता. विशेष म्हणजे वीस तारखेला मनोज जरांगे पाटील मुंबईकडे रवाना होणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आष्टीमधील जो मराठा समाज आहे त्यांनी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आणि विशेष म्हणजे मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसी मधूनच आरक्षण द्यावं अशी देखील मागणी करण्यात आली. यावेळी शेकडो ट्रॅक्टर हे आष्टी शहरातून जात असताना सगळे जे लोक होते लोकांचे लक्ष त्या ट्रॅक्टरने वेधून गेले. यामुळे पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो आक्रमक झालेला मराठा समाज आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून तर मुंबईकडे जाणार असल्याचे देखील घोषणा त्या ट्रॅक्टर रॅलीच्या माध्यमातून करण्यात आली होती. त्यामुळे एकंदरीतच मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी बीडच बीडच नव्हे तर मराठवाड्यातील जे काही आंदोलक आहेत ते मुंबईकडे जाण्याच्या तयारीसाठी आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आज आष्टी तालुक्यातील जे मराठा समाज आहेत त्यांनी हा तहसीलवरती काढलेला मोर्चा आहे.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.